मॅचला करूयात सुरुवात. सेमीफायनलची मॅच आहे. सर्वांना आलेल्या प्रेक्षकांना या स्पर्धेच्या माध्यमातून शुभेच्छा असतील. सामन्याला करतोय सुरुवात. हा फटका समोर क्षेत्ररक्षक डीप मध्ये फील्ड करण्याचा प्रयत्न करतोय. एक धाव आली, दुसऱ्या धावेचा प्रयत्न या ठिकाणी होत नाहीये. पहिला षटक मैदानावरती येत असताना एक धाव आली. नितेश राऊतची गोलंदाजी, मापगाव एक्सप्रेस या नावानं ओळखला जाणारा गोलंदाज या ठिकाणी आपण बघत आहोत. स्ट्राईक वरती आहे रितेश पेडवी. प्रेक्षक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित झाला. पुन्हा एकदा शॉर्ट ऑफ the length टाकण्याचा प्रयत्न. स्क्वेअर लेग वरून क्षेत्ररक्षक येईल, फील्ड करण्याचा प्रयत्न या ठिकाणी होईल, मात्र तोपर्यंत एकच धाव थांबावा लागतंय. दोन धावा धावफलकावरती आल्यात. षटक क्रमांक पहिला मैदानावरती प्रगतीपथावर असताना नीतू राऊतची भन्नाट वेगाची जबरदस्त गोलंदाजी ऑन ट्रॅक वरती सुरू आहे. यावेळेचा फटका अलॉंग the carpet, क्षेत्ररक्षक आहे त्या ठिकाणी आयुष मोहितेचं जबरदस्त क्षेत्ररक्षण आणि चांगला फेक मैदानावरती येतोय. तीन धावा आल्यात. पहिलं षटक सुरू असताना स्कोरबुक वरती आपण नजर मारतोय तर तीन धावा धावफलकावरती बनल्यास सुद्धा पहिल्या षटकाला सुरुवात केली आहे. सामना तीन षटकी आहे. नवीन चेंडूने खेळायला सुरुवात केलेली आहे. पुन्हा एकदा नितेश विरुद्ध रितेश, हा सर्वात मोठा बॅटल मैदानावरती. पुन्हा एकदा चांगला फटका, कॉपी बुक स्टाईल, चांगला कॅच मैदानावरती रोहित माने त्या ठिकाणी स्थित आहे. मैदानावरती पहिली विकेट, पहिली सफलता. Take for this, come on D J master. षटक क्रमांक पहिलं मैदानावरती सुरू आहे. स्कोरबुक वरती धावा आल्या तीन, एक विकेट मिळते. जनमान मुलवली म्हणजे सचिन गाडी यांचा संघ त्या ठिकाणी भैरोळ्यामध्ये श्री समर्थ चषक भैरोळेमध्ये फायनल्समध्ये प्रवेश मिळवला. त्यांचं देखील आम्ही हार्दिक हार्दिक अभिनंदन करतोय. चालू असणारा सामना जर आपण बघितला, the big semifinal between two big teams. या षटक क्रमांक पहिला सुरू आहे. यावेळेचा फटका समोर क्षेत्ररक्षक आहे, मात्र बनेल दर्शक. चेंडू काऊ कॉर्नर सीमारेषा पार येतोय. गगनभेदी गगनचुंबी षटकार.
षटक क्रमांक पहिला मैदानावरती सुरू असताना या ठिकाणी नऊ धावा धावफलकावरती. What a fantastic catch! Relay catch! Come on D J master, क्या बात योगीराज बिरवाटकर. Thank you. कारण क्रिकेटमध्ये कोणी एका दोघांचा जो खेळ नाही मित्रांनो, अकरा खेळाडू एकत्रित येतात, चांगला खेळ करून दाखवतात तेव्हा संघ जिंकत असतो आणि तेच मैदानावरती आता मात्र पाहायला मिळालंय. चांगला फिल्डिंग एफर्ट्स युवराजच्या माध्यमातून. नऊ धावा धावफलकावरती पहिलं षटक या ठिकाणी संपलंय. दुसऱ्या बाजूने जर विचार केला तर मनीष पडवी याच्यावरती सुद्धा सर्वांच्या नजरा असतील. दुसऱ्या बाजूने जर आपण बघितलं तर अक्षय राऊत मैदानावरती उतरतोय. षटक क्रमांक दुसरा त्याच्या माध्यमातून असेल. टाइम लिमिट आहे, दहा मिनिटांमध्ये एक दोन षटकं या ठिकाणी पूर्ण होणं सुद्धा गरजेचं असेल. रूल्स आर रूल्स हे लक्षात ठेवा. संघ जर आपण बघितलं गावदेवी मापगाव स्वतःच्या घरच्या मैदानावरती उतरला. काय जबरदस्त गेम प्ले सुरू आहे. हा चेंडू यष्टांच्या वरून गेला असं पंचांचं म्हणणं आहे आणि या चेंडूवरती आपण बघत आहोत वन बाउन्स इशारा दिला गेलाय. पहिल्या चेंडूवरती जर दोन बाउन्स आले तर नंतर नो दिला जाईल. यावेळेस महत्वपूर्ण wicket, Prakash back to the pavilion. Come on D J master, wicket down here. षटक क्रमांक दुसऱ्या मैदानावरती येत असताना आपण बघत आहोत नऊ धावा धावफलकावरती आलेल्या सुद्धा आहेत. षटकाला केलेली सुरुवात आपण बघितली. आतापर्यंत पहिल्या चेंडूवरती डॉट आल्यानंतर सुद्धा या ठिकाणी आपण बघत आहोत रनआउटची विकेट महत्वपूर्ण होती. नवीन फलंदाज आलाय.
हा फटका समोर क्षेत्ररक्षक आहे, मात्र अशा क्षेत्रामध्ये चेंडू जाईल त्या ठिकाणी केवळ धाव मिळेल एक. या एका धावेनिशी स्कोरबुक वरती धावा संख्या पाहायला मिळते दहा धावा. षटक क्रमांक दुसरा अक्षरशः माध्यमातून सुरू आहे आणि आतापर्यंत जर आपण बघितलं तर मैदानावरती प्रतिस्पर्धी संघावरती दबाव हा प्रक्षेपित केलाय. ब्लॉक लाईन वरती होता चेंडू, सती यॉर्क करण्याचा प्रयत्न, लेग बायचा इशारा मैदानावरती येईल. तो क्रशिंग यॉर्क, पहिल्या एसटीला सोडून जाणारा चेंडू होता असं पंचांचा या ठिकाणी म्हणणं. नक्कीच एक चांगला चेंडू मैदानावरती येतोय. आयुष मोहितेच्या हातामध्ये चेंडू आहे. मैदानावरती आपण बघतोय आणखीन एक विकेट अक्षय राऊतच्या नावावरती. Come on D J master, thank you thank you so much. चला मॅच फास्ट खेळा. स्कोरबुक वरती धावा आल्यात अकरा, इलेव्हन ऑन स्कोरबुक अशा पद्धतीने आपण सामने बघत आहात. या ठिकाणी निलेश मोहिते यांच्या माध्यमातून आयुष मोहितेंसाठी शंभर रुपयांचं पारितोषिक, म्हणजे काकाश्री खुश आहेत आज बोलतेच. प्रत्येक येणाऱ्या कॅच नंतर त्यांना पारितोषिक सुद्धा देत आहेत. अकरा धावा बनल्यात. मॅच मध्ये परतावा लागेल नांदेपाड्या संघाला, कारण आतापर्यंत धावा येत नाहीयेत, धावा रोखल्या गेल्यात. प्रत्येक षटकामध्ये धावा येणं महत्वाचं असेल, कारण या सामन्यामध्ये धावा जर आल्या तीस प्लस धावा बनल्या तर मात्र मॅच बनू शकेल, अन्यथा या ठिकाणी मापगाव संघाचं वर्चस्व आहे. हा फटका समोर आहे, समोर अक्षय राऊत आहे, कॉट अँड बोल्ड केलाय. फार मोठी विकेट, फार मोठी सफलता. Come on D J master, take a for this. Thank you so much D J master. Scorebook वरती धावा आता मात्र बनल्या गेल्यात त्या म्हणजेच अकरा. दोन षटकांमध्ये अकरा धावा आल्यात आणि विकेट जर आपण बघितले तर आतापर्यंत फाईव्ह विकेट्स डाऊन. अक्षरशः कंबर तोडणारी गोलंदाजी गावदेवी मापगाव संघाच्या माध्यमातून. षटक क्रमांक तीन प्रसन्न खोत आलाय. या षटकामध्ये नांदेपाडाने धावा करणं हे फार महत्वाचं असेल, कारण आतापर्यंत पूर्णतः दबाव, दडपण आणि प्रेशर आहे, हे जुगारावं लागेल. प्रतिस्पर्धी संघाला सुद्धा दाखवावं लागेल की आमच्याकडे सुद्धा खेळ आहे. यावेळेस आपण बघत आहोत रुपेश तळकरच्या हातामध्ये चेंडू, थोडासा फंबल झालाय. एका धावेला कन्वर्ट करायचं दोन धावांमध्ये आणि मैदानावरती आणखीन एक विकेटचा पतंग. तू चल और मैं आया. Come on D J master.
Thank you, thank you so much. बारा धावा आल्यात. गावदेवी मापगाव विरुद्ध नांदेदेवी क्रीडा मंडळ Nandai Pada. बारा धावा संख्या स्कोर बुक वरती. कोणत्या संघाला मिळेल फायनलचं तिकीट? एका बाजूने सिद्धिविनायक जिराट संघ वाट बघतोय, दुसऱ्या बाजूने नांदाईपाडाचा संघर्ष सुरू आहे. कोणता संघ जिंकेल, कोणत्या संघाच्या नावावरती विकेट आतापर्यंत आपण बघत आहोत सहा विकेट्स. बारा धावांवरती अर्धा संघ हा मैदानावरतून परतलाय. सामन्यामध्ये आपण बघत आहोत नवीन खेळाडू येईल, स्ट्राईक वरती खेळत असताना आपण संघाला बघतोय. स्वतंत्र खेळाडू उभा राहिलाय, स्वतंत्र मैदानावरती उभा आहे. या चेंडूवरती पुन्हा एकदा पुन्हा एकदा विकेट्स आहेत. अनिकेत कोंडालच्या हातामध्ये चेंडू आहे. Come on D J master, seven wicket down. Thank you. चला पुढचे बॅटर्स आहेत ते लवकरात लवकर पाठीमागे येऊ देत. अनिकेत गोंडासाठी आमचे मित्र ओमकार शेट्टे सर यांच्या माध्यमातून शंभर रुपयांचं पारितोषिक या ठिकाणी आलेलं आहे. त्यांचं सुद्धा या ठिकाणी आम्ही आभार प्रदर्शित करत आहोत. चला मॅच फास्ट खेळवा. बाकीचे जे खेळाडू आहेत त्यांनी बोलूयात मॅचच्या दिशेला. प्रसन्न खोत या ठिकाणी on a bowling action mark. बारा धावा धावफलकावरती आल्यात. स्कोरबुक वरती आपण बघतोय सात विकेट गेल्यात. पूर्णतः पत्त्यांच्या बंगल्याप्रमाणे खेळी ढासळली आहे Nandai Pada संघाची. प्रयत्न करावे लागतील. दोन बिग स्ट्रोक आले तर मॅच बनू शकेल. अजून दोन कॅच घेतला तर ओमकार शेट्टी यांच्याकडून पाचशे रुपयांचं पारितोषिक अनिकेतसाठी. हा फटका समोर खेळण्याचा प्रयत्न केला होता, चेंडू पाठीमागे गेलाय. कहीं पे निगाह है और कहीं पे निशाना. एकदा होईल. तेरा धावसंख्या बनली आहे. थर्टीन ऑन स्कोर बुक या मॅच मध्ये आपण बघतोय गावदेवी मापगाव संघाची मजबूत पकड आतापर्यंत या ठिकाणी पाहायला मिळते.
निश्चित चांगली गोलंदाजी मैदानाच्या वरती चालू आहे. प्रसन्न खोत बॉलिंग ट्रॅक वरती आलाय. कंजूस गोलंदाजी, right arm over the wicket. षटकातील पुढील चेंडू, हा चेंडू आपण पाहतोय नियंत्रण कक्षेच्या बाहेर फेकला जातोय. अर्थातच अवांतर चेंडू मैदानाच्या वरती फेकला जातोय. अवांतर स्वरूपाची एक धाव येईल. एका धावेसोबत धाव फलकावरती एकंदरीत धावा चौदा धावा लिहिल्या जातील. चांगली गोलंदाजी आहे, तंत्रशुद्धता पाहायला मिळते. यश
पुन्हा एकदा वळूयात. हा फटका समोर आहे, समोर अक्षय राऊत आहे आणि मैदानावरती आणखीन एक विकेट आहे. Come on D J master, wicket down.
Thank you thank you. चला लवकरात लवकर फलंदाज पाठवा, कारण आपल्याकडे आता मात्र वेळ नाहीये. धावफलकावरती धावसंख्या चौदा, फोर्टीन रन स्कोरबुक वरती अर्जित सुद्धा केलेल्या. जबरदस्त क्रिकेट या ठिकाणी पाहायला मिळते. फॅन्टॅस्टिक मॅच, सेमीफायनल सामना आपण बघतोय आणि आणखीन एक विकेटचा पतन, आठ विकेट गमावल्यात नांदेदेवी नांदेपाडा संघानं. नवीन फलंदाजी
नांदई नंदाई देवी नांदेपाडा निनाद येतोय, नऊ धिनार येतोय नौका फलंदाज फलंदाजी करण्यासाठी. जिथे संघ कुठेतरी अडचणीत सापडलाय की काय असा प्रश्न मैदानाच्या वरती प्रश्न विचारला जातोय. जिथे आपण पाहतोय नाण्याच्या दुसऱ्या बाजूला प्रसन्नची गोलंदाजी. Right arm over the wicket pavilion end कडून हा चेंडू हा चेंडू गुडलँड स्पॉट वरती टप्पा पडल्याच्या नंतर काही अंशी का होईना चेंडू खालच्या बाजूने राहतोय आणि यष्ट्यांच्या मागे यष्टी रक्षक नीतू तिथे त्याचं काम चांगल्या पद्धतीने आपण करत असताना पाहतोय.
स्कोरबुक वरती आपण बघतोय चौदा धावा धावफलकावरती आहेत. प्रतिस्पर्धी नांदेपाडा संघाला या ठिकाणी आपण बघत आहोत. हा चेंडू पुन्हा एकदा फुलटॉस केला होता, या चेंडूवरती पूर्णतः सफल झाला होता फलंदाज आणि मैदानावरती आणखीन एक विकेटचा पतंग. स्कोरबुक वरती आपण बघत आहोत तर पंधरा धावा धावफलकावरती आणि नऊ विकेट्स गेल्यात. तीन षटकांमध्ये पंधरा धावा करायच्या आहेत. जरा फास्ट खेळायचं, चला. तीन षटकांमध्ये पंधरा धावसंख्या उभारायची सुद्धा आहे. बॅड लाईटला मजा नाही येणार फायनल्स खेळायला. सिद्धिविनायक संघ वाट बघतोय आणि यंदाची गावदेवीची फायनल ही कोणाच्या नावावरती असेल हे गुलदस्त्यामध्ये.
सोळा पाहिजेत ना, अठरा पंधरा पाहिजेत, चौदा झाल्या. Thank you D J.
Thank you D J master. आपण बघतो नांदेपाडा संघाला कबड्डीमध्ये अगदी अलिबाग क्रिकेट आप-, आपल्या अलिबाग तालुक्यामध्ये क्रिकेट सोडून जर कोणते खेळ खेळले जात असतील तर कबड्डी. कबड्डीमध्ये हा संघ मोठ्या मोठ्या बाहेरच्या संघांना पराभूत करतो आणि यांचा हा नांदेदेवी नांदेपाडा संघ बाहेरच्या ठिकाणी जेव्हा ओपन लॉट्स असतात कबड्डीसाठी तेव्हा सुद्धा खेळताना पाहायला मिळत असतो आणि क्रिकेटमध्ये सुद्धा त्यांचा चांगला जम त्यांनी बसवलाय. आणि आजच्या दिवसामध्ये जर आपण विचार केला तर धावा आल्या नाहीयेत, मात्र गोलंदाजीमध्ये ते नक्की प्रयत्न करतील. पंधरा धावसंख्या या ठिकाणी उभारायच्या आहे. वळूयात पुन्हा एकदा मॅचच्या दिशेला, ज्या ठिकाणी आपण बघतो त्या सामन्यामध्ये हा संघ जो मैदानावरती आलाय गावदेवी मापगाव, या ठिकाणी आपण बघत आहोत पुन्हा एकदा नीतू राऊत आणि अक्षय राऊत ही दोन्ही भावांची जोडी आता मात्र मैदानावरती येत असताना पाहायला मिळते. निखिल,
आणि नक्कीच आपण पाहतोय, तू म्हणाला होतास कबड्डी या खेळाबद्दल, तर कालच्या झालेल्या दिवसामध्ये नागेश्वर आवाजच्या आपण पाहतोय स्पर्धेमध्ये अंतिम विजेता देखील हा संघ ठरला होता नंदाई देवी Nandai Pada. आज मैदानाच्या वरती क्रिकेट खेळून दाखवावं लागेल. आज उतरायचं आहे मैदानाच्या वरती गावदेवी मापगावच्या विरोधामध्ये. मग गावदेवी मापगावच्या विरोधामध्ये उतरत असताना कशा प्रकारे गोलंदाजी केली जाणार? मैदानाच्या वरती यजमान संघ आहे.
सेमीफायनलची मॅच आहे. दोन्ही संघांच्या आशा पल्लवित आहेत. एका बाजूला यजमान संघ घरच्या मैदानावरती घरच्या प्रेक्षकांवरती संघासमोर प्रतिस्पर्धा संघासमोर खेळत असताना विरोधक सुद्धा त्याच्या पाठीमागे आहेत, सपोर्टर सुद्धा त्याच्या पाठीमागे आहेत. दोन्ही संघ मैदानावरती जिंकण्याच्या उमेदीने उतरलेत. कोणत्या संघाला फायनलचं तिकीट मिळेल, कोणता संघ मैदानावरती जिंकेल यासाठी जद्दोजहद मैदानावरती सुरू आहे. दोन्ही संघांना समान शुभेच्छा देऊयात. वळूयात मैदानाच्या दिशेला, ज्या ठिकाणी पंधरा धावांची ही असेल रिक्वायरमेंट. गोलंदाजी करण्यासाठी दिनार मैदानावरती येतोय. स्ट्राईक वरती नीतू राऊत या ठिकाणी सज्ज आहे. नॉन स्ट्राईक एंड वरती अक्षय राऊत. यावेळचा बॅकफूट पंच, चेंडू ट्रॅव्हल करेल सीमारेषेच्या दिशेला, चेंडू सीमारेषा पार. Welcome four चौकार. Come on D J. Thank you thank you so much D J master. या ठिकाणी आपण बघत आहोत चेंडू बाउंड लाईनच्या बाहेर आला. टेक्निकली स्ट्रॉंग फटका, बॅकफूट पंच. हा फटका पुन्हा एकदा मात्र जाईल क्षेत्रामध्ये लॉंग लेगच्या दिशेला, ज्या ठिकाणी धाव केवळ एक मिळेल. बॅकवर्ड स्क्वेअर लेग आणि लॉंग लेग क्षेत्रामध्ये केवळ एक धाव आहे. त्यानंतर फाईन लेग कडे आपण वळत तेव्हा सुद्धा एक धाव आहे. षटक क्रमांक पहिलं, नितेश राऊतची जबरदस्त फटकेबाजी मैदानावरती. प्रत्येक षटकार आणि चौकारासाठी महेशजी गोलपे यांच्या माध्यमातून शंभर रुपयांचा पारितोषिक. यावेळेस पुन्हा एकदा धाव घेण्याचा प्रयत्न होईल. चेंडू ट्रॅव्हल करत आहे या ठिकाणी पाठीमागे, ज्या ठिकाणी केवळ एक धाव मिळणार आहे. एकदी जर आपण विचार केला बॅकवर्ड पॉइंट आणि शॉर्ट थर्डमॅनच्या दिशेला, त्या ठिकाणी केवळ एक धाव मिळणार आहे.
या वेळचा फटका, समोर क्षेत्ररक्षक, त्याच्या डोक्यावरून चेंडू. वा बाई वा, चेंडू जातोय सीमारेषा पार, चौकार. सन्मान्य मधुकरजी पाटील या ठिकाणी आहेत आणि या दरम्यान आपण बघत आहोत रितेश पेडवीच्या हातामध्ये चेंडू गेलाय आणि मैदानावरती पहिली विकेट डाऊन here. Neetu परतेल तंबूच्या आश्रयाला. कमॉन डीजे मास्टर वाजव. Thank you, thank you so much. पाच धावांची रिक्वायरमेंट आहे. सन्मान्य मधुकरजी पाटील नांदेपाड्याचे सपोर्टर आहेत, ते देखील मंडळाच्या वतीने या ठिकाणी उपस्थित. त्यांना विनंती असेल की आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचं आहे. यावेळेस हलक्या हाताने खेळण्याचा प्रयत्न, थर्टी याच्या दरम्यान विकेट होण्याची संभावना. डायरेक्ट हिट झाला असता तर काम तमाम झाला असता, पण त्याच दिशेला आपण बघतो एका धावेला दोन धावांमध्ये कन्वर्ट करण्याचा प्रयत्न. धावा या ठिकाणी येतील या दोन, त्यामुळे विजयाचा अंतर आता मात्र कमी झालंय. जिंकण्यासाठी केवळ तीन धावांची आवश्यकता. कोणता संघ या मैदानावरती जिंकेल हे मात्र आता स्पष्ट होत आहे. कालच्या रात्रीमध्ये जर आपण विचार केला तर नांदेदेवी Nandai Pada या कबड्डी संघानं, म्हणजे हाच तो संघ आहे, कारण कबड्डी आणि क्रिकेट हे दोन्ही खेळ अगदी चांगल्या रीतीने खेळतात. त्या ठिकाणी त्यांनी फायनल सुद्धा जिंकली होती. त्यामुळे क्रीडा प्रकारामध्ये नांदेदेवी Nandai Pada एका वेगळ्या उंचीवरती सुद्धा आहे. सामना जिंकल्यानंतर कोणी आतमध्ये जाऊ नका हे सुद्धा सूचित करतोय मी. दोन षटकं जर आपण विचार केला तर देवीदास गजने मैदानावरती एक जबरदस्त बॉलिंग ऍक्शन या ठिकाणी पाहायला मिळते. आज लाईक अन लसित मलिंगा. यावेळेस बॅटची कडा घेईल, एक धाव धावफलकावरती मिळेल आणि सेन्सिबल क्रिकेट सुरू आहे. दोन धावांची आवश्यकता, तेरा धावा बनलेल्या आहेत, पंधरा धावांची गरज आहे जिंकण्यासाठी.
यावेळचा फटका अक्षयच्या बॅटमधून विजयी षटकार मैदानावरती सामना जिंकलाय गावदेवी मापगाव संघानं आणि या ठिकाणी चांगला खेळला दाखवलाय नांदेदेवी क्रीडा मंडळ Nandai Pada, त्यांचं देखील मी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतोय. कमॉन डीजे मास्टर बजाव. Thank you, thank you so much. चला फायनल मॅचच्या टॉसकडे आपण वळत आहोत. गावदेवी मापगाव विरुद्ध सिद्धी विनायक झिराड या दोन संघाच्या दरम्यान या स्पर्धेची सर्वात मोठी final, the mega final between two big teams. या महामुकाबला आज मापगाव नगरीमध्ये बऱ्याच प्रेक्षकांची तुडुंब भरलेली गर्दी.